कोट कोट जय मल्हार. मल्हारी सप्तशती अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुमाऊली उवाच. मार्तंड भैरवाचे चरण मस्तकी पडता विसरला तो मल्लासूर. वैरता क्षणैक सत्संगती घडता दैत्य तोही देव बने. शिवचरणांची महती सांगितली श्री गुरुचरित्री. शिव तेची समर्थ असती स्वामी सेवेकऱ्यांचे सद्गुरू. सनतकुमार उवाच. सांगतो ऋषी हो तुम्हासी, जीवशेष उरला मल्लासी. मग करिता झाला स्तोत्रासी मार्तंड भैरव शंभूचे. मल्लासुर उवाच. विनवितो मी भैरव तुजसी, उद्धरी मज पापकर्मासी. पापात्मा पापकर्मासी देवा मज पवित्र करी. देवा मी उन्मत्त झालो, त्रिभुवनाते पिडो लागलो. त्या कर्मे पापसागरी बुडालो, शंकरा उद्धरी मज. मी विनवितो शिवशंकरासी, जीवनसे स्वतंत्र कर्मासी. तूच सूत्रधार होसी, शुभ अशुभ कर्मफळाते. तू जगाचा सूत्रधार होसी, तू विश्वाचे पालन करीसी. चराचरा व्यापुनी उरलासी, शंभू तूच देवराया. काय दैत्य वेगळे असती, हे तू जाणसी गिरिजापती. तूच जगाचा अधिपती, तुझ नमन कैलासपती. नमो देवा महादेवा शिवासी नित्यवंदन. नित्यवंदन रौद्ररूपासी, गौरीपती तुझ शंभूसी. नमो जगत्कर्ता शिवासी, नमो कल्याणकारी महादेवासी. चंद्रधरी मस्तकासी, नीलकंठाय नमो नमः. जो देव सकलामध्ये चेतना रूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये बुद्धिरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्षमारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये मोहरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये कामरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये भ्रमरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये धर्मरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये हर्षरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्रोधरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये मदरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये दंभरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये अहंकार रूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. नमो देवा नमो देवा नमो नमः. नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्रियारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये शक्तिरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये शौर्यरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये विद्यारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलांमध्ये ज्ञानरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः.
नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये लोभरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्षुधारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये निद्रारूप असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये भक्तिरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये मृत्युरूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये आत्मारूपे असे स्थित, नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. नमो प्रपंचरूपाय नमो प्रपंचरहिताय नमो नमः. नमो विष्णुरूपाय नमो शिवरूपाय नमो नमः. नमो सूक्ष्मरूपाय नमो भव्यरूपाय नमो नमः. नमो त्रैलोक्यनाथाय नमो भैरवाय नमो नमः. नमो भक्तवत्सलाय नमो भक्ततारकाय नमो नमः. नमो जगसंहारकर्ताय नमो जगन्पालनकर्ताय नमो नमः. नमो चंद्रशेखराय नमो त्रिपुरछेदकाय नमो नमः. नमो मणिकंटकाय नमो मार्तंड भैरवाय नमो नमः. ऐसी मल्लाची स्तुती ऐकोनी प्रसन्न झाला शूलपाणी. शिवोवाच मल्ला मी झालो प्रसन्न तुझसी, माग आता उत्तम वरासी. मल्लासुर उवाच नमितो मी मार्तंड भैरवासी, तू प्रसन्न असता आम्हासी, परलोकाची चिंता कायसी. तुझे दर्शन झाल्यावरी देवा महान प्रताप करून तुझा दास जाहलो जाण. उत्तम सुख भोगावे आपण जे दुर्लभ इंद्रादी देवांना. योद्धा तुझ सारखा मिळाला समरांगणी मृत्यू पावला. कीर्ती माझी भूमंडळ आता काय मागे स्वामी. मी मागेन ते द्यावे, तुझ्या नामाआधी माझे नाम असावे, शरीर तुझ्या चरणी असावे निरंतर स्वामी शंकरा. मी केलेल्या या स्तोत्राशी पठण करील त्या नरासी सकळ सिद्धी द्याव्या तयासी इतके करावे स्वामिया. जे तुझी भक्ती करीती त्यासी प्रसन्न व्हावे भवानीपती. त्याचिया मनोरथाची आर्ती शीघ्र पुरविजे देवराया. लक्ष्मी वसती तयांच्या घरी, रोग नसावे त्यांच्या शरीरी, न्यावे त्यासी मोक्षदारी स्वामी शिवशंकरा. भक्तीने भावे करून तुझे करती जे पूजन त्यासी निरंतर व्हावे प्रसन्न सुलभ होऊनी स्वामिया. शिव उवाच झालो मी तुझ प्रसन्न, मागितले तू जे वरदान ते देईन मी तुझ मल्लासुर तू दैत्यश्रेष्ठ. सनतकुमार उवाच रणी पडलिया मल्लाचे पाच पुत्र आले युद्धासी, नावे तयाचे परियेसी सांगतो ऋषीवर तुम्हासी. लोहार्गला शूलधर देवगंधर्व कुंभवीर पाचवा महाबाहो असुर हे पुत्र मल्लासुराशी. ते मल्लाचे पुत्र म्हणून उपेक्षिता झाला शूलपाणी. न राहती दर्पे करुणी धावले ते महादेवावरी. भैरव आवेशला मणी शाप दिला मूर्खा लागोनी, तुम्ही राहावे पर्वत होऊनी या भूमंडळावरी. ऐसी मल्हारीची स्तुती वाचती जे श्रोती ते सकळ सुख पावती सांगतसे गुरुमाऊली. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीक ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती द्वादशोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.